आता निखिल वागळेंनी त्याच्यामध्ये जे नमूद नाही केलंय ना ते मी सांगतो. या संजय मिश्रा नावाच्या नटाची जाहिरात आली होती या नाटकाची. तो असा पडदा बाजूला करतो आणि म्हणतो की क्या कर रहे हो, आओ ना, ऐसा नाटक कभी देखा नहीं होगा. मग तो म्हणतो की उत्तम लाईट, उत्तम अभिनय. तेव्हा मी त्या याच्या खाली पोस्ट खाली टाकलं होतं, अरे मूर्खा संजय मिश्रा म्हटलं, मनोरंजनासाठी तेंडुलकरांनी नाटक नाही लिहिलं हे, तर हे असलं ना करू नका. आणि ही जी नावं जोडली बाकीच्यांच्या बद्दल बोलायलाच नको, पण हे अभिजित पानसे आहेत, तो संजय मिश्रा आहे बरं. तो संजय मिश्रा हा काही फार गुणी नट वगैरे नाहीये बरं का. संजय मिश्रा, मनोज वाजपेयी, नवाजुद्दीन सिद्दीकी यांना डोक्यावर चढवण्याआधी निदान महाराष्ट्रात लहानाचे मोठे झालेली जी माणसं आहेत ना, यांनी एकदा आपले सूर्यकांत मांढरे, चंद्रकांत मांढरे, व्ही शांताराम यांचा अभिनय डोळ्यासमोर आणावा. तुमच्या इंटरप्रिटेशनने त्याची कशाला विल्हेवाट लावताय? आलं का लक्षात? त्यामुळे नकाच जाऊ, मी पण म्हणेन की नका जाऊ, कारण हे ज्या पद्धतीने ढोल ताशे वाजवत तो मकरंद देशपांडे तो आला होता त्या ह्याला, तो बाकी जो काय आव आणतो, मला तर असं वाटते. काय तुला वाटतं, काय वाटतं तुला? नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? थंबनेल पाहिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय माहिती आहे आणि म्हणूनच तुम्ही व्हिडिओ चालू केलेला आहे पाहण्यासाठी. तर निखिल वागळे का असं म्हणतायत की हे जे अभिजित पानसे यांनी दिग्दर्शन केलेलं घाशीराम कोतवाल हिंदीत आलंय नव्या संचामध्ये नाटक, ते पाहू नका किंवा ते बंडल आहे असं निखिल वागळेंचं का म्हणणं आहे त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. बोलणार आहोत म्हणण्यापेक्षा मी निखिल वागळे यांची जी फेसबुक पोस्ट आहे ती तुम्हाला वाचून दाखवणार आहे. माझ्या वाचनात आली आणि मग ती मित्रांना शेअर करण्यापेक्षा म्हटलं यावर एक छोटासा व्हिडिओच करूया आपण. त्यामुळे मी निखिल दादांना काही परवानगी न घेता मी त्यांची ही पोस्ट वाचून दाखवणार आहे. तर आधी पोस्ट वाचूया आणि मग आपण एकंदर त्याविषयी मी जे काय माझं मत आहे तेही मांडतो. तर ती पोस्ट साधारण अशी आहे, FB ला म्हणजे FB account जर तुम्ही जाऊन पाहिलं निखिल वागळे यांचं, तर ही पोस्ट तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. तर ती अशी आहे, निखिल वागळे म्हणतात, विजय तेंडुलकरांचं अजरामर नाटक घाशीराम कोतवाल हिंदीत येतंय म्हटल्यावर उत्सुकता चाळवली गेली होती. अभिजित पानसेंचं दिग्दर्शन आणि संजय मिश्राचा नाना फडणवीस. आता नाना फडणवीस की फडणवीस ते बघा, जाणकारांनी तो कुठला उच्चार आहे तो ठरवा, योग्य कुठला येतो. तर संजय मिश्रांचा नाना फडणवीस हे या संजय मिश्रांचा नाना फडणवीस हे या उत्सुकतेतले दोन महत्वाचे मुद्दे होते. म्हणजे कुठले मुद्दे? एकतर अभिजित पानसे यांचं दिग्दर्शन असणार होतं या हिंदी घाशीराम कोतवालचं आणि संजय मिश्रा त्यात नाना फडणवीसचा रोल करणार आहे. तर निखिल वागळे म्हणतात की माझी उत्सुकता त्यामुळे जरा शिगेला पोहोचली. आणि नाटकाआधी NCPA Abhijit Panse भेटले, मी नाटकाचं नवं इंटरप्रिटेशन केलंय असं म्हणाले. अभिजित पानसे निखिल वागळेंना म्हणाले की मी नाटकाचं नवं इंटरप्रिटेशन केलंय. त्यांना जो काय अर्थ लागलाय तो त्यांनी मांडलाय. ही धोक्याची सूचना होती हे नाटकाचा प्रयोग बघितल्यावर लक्षात आलं. नाटकाचा प्रयोग पूर्ण निराशाजनक तर होताच, पण तेंडुलकरांचा घाशीराम यांना समजलेलाच नाही हे लक्षात आलं. दिग्दर्शन, अभिनय, संगीत, नृत्य, नेपथ्य या सर्व आघाड्यांवर फसलेलं हे नाटक आहे. हे तेंडुलकरांच्या घाशीरामचं थिल्लरीकरण किंवा बॉलिवूडीकरण आहे. संजय मिश्रा हा बरा नट आहे असा माझा हे नाटक बघेपर्यंत समज होता. त्याचा नाना फडणवीस पाहून तो दूर झाला. हा हिंदी सिनेमाने बिघडवलेला नट आहे, त्याने पुन्हा NSD जाण्याची गरज आहे असं काल वाटलं. म्हणजे वागळेंनी जेव्हा कधी हे नाटक पाहिलं तेव्हा त्यांना असं वाटलं. नाटकाचा नवा अर्थ लावण्यात चुकीचं काही नाही, पण मूळ नाटकाच्या आत्म्यावर आघात होता कामा नये. इथे तेंडुलकरांची मूळ संहिता आणि वसंत देवांचा अनुवाद बदललेला आहे, तर त्यात नवे टाळीखाऊ संवाद घुसवण्यात आले आहेत. संजय मिश्रा मध्येच इंग्रजीतही बोलू लागतो, शाहरुखच्या सिनेमातलं गाणंही म्हणतो. ओव्हर ऍक्टिंग म्हणजे अभिनय असा या मिश्राजींचा समज असावा. नाटकाच्या इतर अंगाबद्दल काही बोलावं इतकीही ती दखलपात्र नाहीत. हा विजय तेंडुलकरांच्या घाशीरामचा दिवसा ढवळ्या केलेला खून आहे. वास्तविक एवढे शब्दही या नाटकावर फुकट घालवण्याची गरज नाही. केवळ दोन शब्दात या नाटकाबद्दल मत व्यक्त करता येईल. बघू नका असं लिहिलंय निखिल वागळेंनी, तुम्ही जाऊन पोस्ट बघू शकता. मूळ नाटक मी पहिल्यांदा 1977 साली पाहिलं, त्यानंतर 4-5 वेळा बघितलं, आजही ते मनावर कोरलं गेलंय. जब्बार पटेलांचं दिग्दर्शन, मोहन आगाशेंचा नाना, इतर नटांची चोख कामगिरी, भास्कर चंदावरकर यांचं संगीत, कृष्णदेव मुळगुंद यांची नृत्य हे नाटक म्हणजे भारतीय रंगभूमीवरचा मैलाचा दगड आहे. या अजरामर नाट्यकृतीला बदनाम करण्याचं काम या हिंदी नाटकाने केलं. हा विजय तेंडुलकरांसारख्या थोर नाटककाराचा अपमान आहे. कुणीतरी लवकरात लवकर मूळ घाशीराम नव्या संचात करण्याची गरज आहे. नव्या पिढीसमोर चुकीची उदाहरणं जायला नको. संजय मिश्रा हा नट आहे ना, हा उगाचच आपण लाडावून ठेवलेला नट आहे. म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा मला काय कळलंच नाही. म्हणजे निखिल वागळे आता बोलल्याच्या नंतर <clears throat> जेव्हा ही या नाटकाची जेव्हा जाहिरात आली किंवा हे नाटक येऊ घातलंय हे मला कळलं, ज्या पद्धतीने या नाटकाचं प्रमोशन होत होतं ना, तेव्हाच मला असं वाटत होतं की काहीतरी काळंबेरं चाललेलं आहे. म्हणजे आता निखिल दादांची, निखिल वागळेंची पोस्ट वाचल्याच्या नंतर अगदी कन्फर्म झालं मला, कारण निखिल वागळे म्हणजे हा कुणी काल परवा उठलेला माणूस नाहीये इथे सोशल मीडियावरती आलेला. त्यांची एक परंपरा आहे पत्रकारितेची आणि प्रामाणिक पत्रकारितेची. त्यामुळे निखिल वागळे मेनस्ट्रीम न्यूज चॅनल मधून ह्या सध्या जे काय चाललेली आहे अरेरावी किंवा गोदी मीडिया याच्यातून बाहेर येतात आणि स्वतःचं युट्यूब चॅनल सुरू करतात आणि तिथे खऱ्या बातम्या, बातम्यांमागली खरी बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात. ते हे निखिल वागळे. मित्रांनो, मी जेनझी पिढीला सांगेन की आताची जी जनरेशन आहे 15 ते 25 वयोगटातली, त्यांना ना काहीतरी भरकटवलं जातंय चांगल्या कलाकृतींच्या आधारे. तर हे निखिल वागळेंनी जे मांडलंय ना की मूळ तेंडुलकरांच्या संहितेचा म्हणजे घाशीराम कोतवाल या मूळ संहितेचा हे नाटक जे अभिजित पानसेंनी दिग्दर्शित केलेलं आहे आणि ज्यात संजय मिश्रा नाना फडणवीस किंवा फडणवीस जे काय आहे ते तो रोल करतोय, या सगळ्यांनी मिळून त्या मूळ संहितेचा विजय तेंडुलकर यांच्या घाशीराम कोतवालचा खून केलाय आणि ते सरळ लिहितात बघू नका हे नाटक. आता तुम्ही म्हणाल की तुला का एवढं काय तळपायाची आग मस्तकाला जाते, तू कशाला एवढा शिरा ताणतोयस? बरोबर आहे, कारण काय होतं ना, आमची पिढी जी आहे ना, आता आम्ही 50कडे चाललेलो जे आहोत ना मंडळी, ते सगळ्या ह्या चांगल्या कलाकृतींवरती ना आम्ही जगलेलो आहोत. त्यामुळे या चांगल्या कलाकृतींवर जगत असताना आणि आमच्या डोळ्यांसमोर त्या कलाकृतीचे कोण तीन तेरा वाजवत असेल ना, तर आम्ही बोलणार त्यांच्याबद्दल. विजय तेंडुलकर हे नाव तेंडुलकरांनी त्यांच्या उभ्या हयातीमध्ये फॅसिझमच्या विरोधात लढा दिला, आपल्या लिखाणातून, आपल्या मुलाखतींमधून, आपल्या स्पीचमधून. आणि आता जे काय सध्या चाललंय भांडवलदार वर्गाचं टोकाला जाणं, एक साधारण फॅसिझमकडे जाणं, असं स्पष्ट बोलायला काही हरकत नाही, कारण नाटकच इतकं स्पष्ट बोलतं, मूळ संहिता बोलतोय मी. अभिजित पानसेंनी काय केलंय तिकडे आपलं स्वतःचं इंटरप्रिटेशन दाखवलंय, निखिल वागळेंना ते नाहीच आवडलंय, अर्थातच ते आमच्यासारख्या जरा नाटकाबद्दल वेगळा विचार करणाऱ्यांना नाहीच आवडणार.
आता निखिल वागळेंनी त्याच्यामध्ये जे नमूद नाही केलंय ना, ते मी सांगतो. या संजय मिश्रा नावाच्या नटाची जाहिरात आली होती या नाटकाची. तो असा पडदा बाजूला करतो आणि म्हणतो की क्या कर रहे हो, आओ ना, ऐसा नाटक कभी देखा नहीं होगा. मग तो म्हणतो की उत्तम लाईट, उत्तम अभिनय. तेव्हा मी त्या त्या याच्या खाली पोस्ट खाली टाकलं होतं, अरे मूर्खा संजय मिश्रा म्हटलं, मनोरंजनासाठी तेंडुलकरांनी नाटक नाही लिहिलं हे. त्यामुळे ही जी काही टीम जमली आणि जे काही उत्सवात करतायत ना ते घाशीराम कोतवाल, तर त्याचा खूनच केला असेल त्यांनी. कारण हे जे काय कुठल्या म्हणजे कुठल्याही काळात, असं नाही म्हणत आहे की मी आता बीजेपीचं सरकार आहे तर त्यांना त्या सत्तेत असलेल्या कुठल्याही व्यक्तीला घाशीराम कोतवाल आवडणार नाही, त्याचे प्रयोग कसे होणार नाहीत ते बघेल. आणि आता जे सत्तेत आहे ते एवढे उदारमतवादी नाही आहेत की घाशीराम कोतवालचं वाजत गाजत प्रयोग व्हायला देतील. उलट ते फॅसिझम विरुद्ध बोलणार नाटक आहे. म्हणजे त्या अनुषंगाने की तो घाशीराम कोतवाल कसा डोळीजड होत जातो, त्याचा ऑपरेटर कोण असतो, करता करता करविता ज्याला म्हणतो आपण. तर ते नाटक बघा मित्रांनो. आणि तुम्ही म्हणाल की मग तुझं काय इंटरप्रिटेशन, मला इथे खूप सांगावंसं वाटतंय, पण एक काम करा ना, हे नाटक यांचं आत्ता आलंय ह्या 15-20 दिवसांपूर्वी. मी 2-3 महिन्यांपूर्वी माझ्या आपल्या ABLAK Entertainment या युट्यूब चॅनलवरती घाशीराम कोतवाल या नाटकासंदर्भात, पुस्तिकेसंदर्भात एक व्हिडिओ केलाय, तो बघा, त्यात तुम्हाला माझं इंटरप्रिटेशन ऐकायला मिळेल. उलट मी त्याच्यामध्ये आणखी एक कोणीच न केलेली गोष्ट केली, मला माहित नाही कोणी केली असेल कुठे या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. त्या पुस्तिकेच्या शेवटी एक स्फुटलेखन आहे तेंडुलकरांचं, त्याचं मी अभिवाचन केलंय की त्या लेखकाला म्हणजे घाशीराम कोतवाल लिहिणाऱ्या तेंडुलकरांना बऱ्याच वर्षांनी डेक्कन मध्ये म्हणजे पुण्याला जाणाऱ्या त्या मेलमध्ये आधुनिक घाशीराम कोतवाल भेटतो आणि मग त्या दोघांचा संवाद काय होतो, हे तेंडुलकरांनी एक स्फुटलेखन केलंय, त्याबद्दल मी बोललोय, त्याबद्दल ते वाचलंय, मी अभिवाचन केलंय. त्यामुळे वागळे जे बोलतायत त्यावेळेस त्याच्याशी मी सहमतच आहे, कारण वागळे काय उगाचच ताशेरे ओढणार नाही त्यांच्यावरती, उत्तम असेल त्याला उत्तम म्हणणारा माणूस आहे तो. तर वागळेंनी जे काय यांचे कपडे उतरवले आहेत ते नाटक बघू नकाच म्हणाले, एवढं कोण समीक्षेत बोलत नाही, पण याच्यातूनच वागळेंना ह्या नाटकाचा किती राग आला असेल, ते जे काय केलं शाहरुख खान चे काय त्या पद्धतीने तो बोलतो म्हणे संजय मिश्रा, गाणी गातो, इंग्रजी बोलतो, काही कराल का तुम्ही? ताजमहालाला विटा लावाल का तुमच्या? तर हे असलं ना करू नका. आणि ही जी नावं जोडली बाकीच्यांच्या बद्दल बोलायलाच नको, पण हे अभिजित पानसे आहेत, तो संजय मिश्रा आहे बरं. तो संजय मिश्रा हा काही फार गुणी नट वगैरे नाहीये बरं का. संजय मिश्रा, मनोज वाजपेयी, नवाजुद्दीन सिद्दीकी यांना डोक्यावर चढवण्याआधी निदान महाराष्ट्रात लहानाचे मोठे झालेली जी माणसं आहेत ना, यांनी एकदा आपले सूर्यकांत मांढरे, चंद्रकांत मांढरे, व्ही शांताराम यांचा अभिनय डोळ्यासमोर आणावा.
यांच्या खूप पलीकडे जाऊन अभिनय केलाय. अगदी गेला बाजार आता काही वर्षांपूर्वीचे डॉक्टर श्रीराम लागू आणि निळू फुले यांच्या नकाची सर नाहीये या लोकांना. त्यामुळे हे आपण आपण आपलं आपलं फार वैभव मोठं आहे, पण आपण आपलंच वैभव झाकून ठेवलं आणि उगाच नको त्याला सलाम करत सुटलेलो आहे. काय संजय मिश्राची लायकी आहे? त्याच्या अजय देवगण बरोबरचे सिनेमे बघा. अजय देवगण वाकडी मान करतो, हा काहीतरी पान खाल्ल्यासारखा बोलतो आणि त्याला आपण टाळ्या वाजवतो. तर हे असलं जर काय फापटपण ते तुम्ही करा ना तिकडे बॉलिवूडमध्ये काय नंगा नाच करायचा, काय तिकडे गोंधळ घालायचा तो घाला. कशाला ही नाटकं निवडता? महाराष्ट्रातले राजकीय नेते जे काय आता आहेत जरा बरे बुद्धीने, ते झोपले आहेत का? त्यांना सांगायला होत नाही का की नका या कलाकृतींना हात लावू तुम्ही, ते आहेत ते तसंच राहू दे, आमचं वैभव आहे ते. काहीतरी घ्यायचं. उद्या ते घेतील ती फुलराणी, तिचे कपडे उतरवतील, मग घेतील सखाराम बाइंडर, त्याचे कपडे उतरवतील. कशाला करताय हे? असू दे ना, चांगल्या कलाकृती ह्या जसं एखादं प्रेक्षणीय स्थळ असतं ना, तसं ह्या चांगल्या कलाकृती जतन करूयात ना. तुमच्या इंटरप्रिटेशनने त्याची कशाला विल्हेवाट लावताय? आलं का लक्षात? त्यामुळे नकाच जाऊ, मी पण म्हणेन की नका जाऊ, कारण हे ज्या पद्धतीने ढोल ताशे वाजवत तो मकरंद देशपांडे तो आला होता त्या ह्याला, तो बाकी जो काय आव आणतो, मला तर असं वाटते. काय तुला वाटतं? काय वाटतं तुला? साला तुमचा आता सध्या काय चाललंय त्याच्याबद्दल एक स्टेटमेंट नाही कुठे. ही मतचोरी वगैरे सगळी पकडली गेली. हे बॉलिवूडचा माणूस कशाबद्दल बोलत नाही, तो एक प्रकाश राज सोडला तर साऊथचा. आणि तुम्ही घाशीराम कोतवाल करता का? घाशीराम कोतवालचा आणि आता चाललेल्या परिस्थितीचा ताळमेळ आहे ना काहीतरी, त्याच्याबद्दल काय बोलतच नाही तुम्ही. ती हे करणारी माणसं आधी कुठे कुठे बोलताना दिसायला हवी होती, राजकीय स्टँड घेताना दिसायला हवी होती सामान्य लोकांच्या बाजूने. तेंडुलकर नेहमी सामान्य लोकांच्या बाजूने बोलत होते, धनिकांची बूट चाटत नव्हते ते. आणि तसंही आम्ही का तुमच्या नाटकाला येणार नाही, तिकडे NCPA पृथ्वी थिएटर वगैरे करता, पण एवढं आमच्या कानापर्यंत आलं निखिल वागळे यांच्या पोस्टमधून की यांनी घाशीराम कोतवालचे कपडे उतरवलेले आहेत, ते नका उतरवू. आणि प्रेक्षकांना मी विनंती करतो, जे महाराष्ट्रात लहानाचे मोठे झालेले आहेत त्यांनी तो नवाजुद्दीन सिद्दीकी बोबडा बोलणारा नट आहे, क्राईम व्यतिरिक्त पडद्यावर त्याने काही केलेलं नाहीये. आणि आमचे थोर दिग्दर्शक तेच होते, अभिजित पानसेच होते, जेव्हा बाळासाहेबांवरती सिनेमा झाला त्यांना परत नवाजुद्दीन सिद्दीकीच दिसला बाळासाहेबांच्या रोलसाठी.
मग त्याने पण आपलं मंटोमध्ये जे काही केलं होतं ते थोडं थोडं इकडे केलं. आणि मग नंतर बोंबा मारायच्या की मराठी माणसं जगली पाहिजे, मराठी भाषा जगली पाहिजे. आणि मराठी मुद्द्यावरती जो भांडणारा माणूस आहे त्या माणसाच्या जीवनावर तुम्ही सिनेमा बनवता, बाळासाहेब ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या जीवनावरती, आणि त्याच्यासाठी तुम्हाला हिंदी बोलणारा एक मराठी नट सापडला नाही कोणी. नवाजुद्दीन सिद्दीकी कशासाठी? हे नाटक बंद करा. हे घाशीराम कोतवाल मला वेगळं इंटरप्रिटेशन आलंय आणि आता मी काहीतरी वेगळं मला सुचलंय. तुम्हाला काय वेगळं सुचलंय ते तुम्ही नाक्यावर चहा पिताना तुमच्या मित्रांना सांगा ना. जाहीरपणे कशाला चौकामध्ये इज्जत करता त्या कलाकृतीची? घ्या, अजून आहेत ती नाटकं काही, संशय कल्लोळ, एकच प्याला, ते त्यांचे घ्या तुकडे पाडायला अजून. असो, माझा खूप रागराग होतो, पण मित्रांनो माझा तो आधीचा व्हिडिओही बघा. माझी जशी माझी आग पाकड होते तसं कदाचित तुमचं माझा तो आधीचा घाशीराम कोतवाल बद्दलचा व्हिडिओ पाहून तुमची आग पकड झाली तर तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवा वेगळा, जसं मी बनवला. मेहनत आहे याला. नाक्यावर उभा राहून चहा पिताना मित्रांमध्ये नाही शिवीगाळ करत आहे, सरळ व्हिडिओ बनवतोय आपल्या चेहऱ्यानिशी. तर कोणाला काय दुखावलं गेलं असेल तर मी एवढंच त्याला सांगेन, जे कोण आता हा व्हिडिओ बघून दुखावले गेले असतील संबंधित माणसं, त्यांना मी एवढंच सांगेन, तुम्ही ज्या कलाकृती करताय त्याच्यामुळे मी दुखावला गेलो. तुम्ही त्या कलाकृती तुमच्या घरात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये केल्या असत्या तर मी त्या बघायला आलो नसतो. तुम्ही जेव्हा जाहीरपणे त्या कलाकृती करता तेव्हा मी दुखावलो गेलो. तुम्हाला जसं करताना काही वाटलं नाही ना, तसंही आता मला तुम्हाला नावं ठेवताना किंवा तुमच्यावर आगपकड करताना मलाही काही वाटत नाही. फिटमफाट आलं का लक्षात? त्यामुळे तुम्ही कलाकृती केली, तुम्ही बदमाशपणा केलात आणि तुम्ही हा बदमाशपणा करता हे निखिल वागळेने आमच्यापर्यंत पोहोचवलं, आम्ही दोन शब्द तुम्हाला ऐकवलं, विषय संपला. टाटा, बाय बाय, सायनारा. नवीन व्हिडिओच्या निमित्ताने पुन्हा भेटू. पण खरंच नका जाऊ अशा नाटकांना जाऊन. आणि हे जे काय आहेत ना सगळे मनोज वाजपेयी, नवाजुद्दीन सिद्दीकी, ती संजय मिश्रा गँग, यांना नका खतपाणी घालू. खूप चांगली माणसं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी नट. आलं का लक्षात? त्यामुळे मी पुन्हा एका नटाचं नाव घेणार नाहीये मराठी, सगळेच नट चांगले आहेत, सगळे सगळे. म्हणजे अगदी आपण जाऊया व्ही शांतारामांपासून ते अगदी इकडे येऊया संजय नार्वेकरांपर्यंत, सगळे मराठी नट उत्तम आहेत. काय गरज नाही यांना हायर करण्याची तिकडून इकडे. असं तर नवीन व्हिडिओच्या निमित्ताने पुन्हा एकदा लवकरच भेटूयात. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि गणपतीचे दिवस आहेत, छान गणपतीची मनोभावे पूजा करा. या महाराष्ट्राचा पुन्हा एकदा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळख निर्माण होऊ दे ही श्रीचरणी प्रार्थना. खर तर मी ते नास्तिक आस्तिक असलं काही मानत नाही. लोकांचे उत्सव असतात, लोकांच्या उत्सवांमध्ये आपण सहभागी व्हायला हवं. माझं फक्त ऑब्जेक्शन होतं की हा गणपती तुम्ही नंतर उचलून कुठल्या तरी सांड पाण्यात आणि कुठेतरी नेऊन बुडवू नका समुद्रात वगैरे. त्याची मनोभावे पूजा करतो, त्याला घरातच ठेवा, घरातल्या मूर्तीची पूजा करा 10 दिवस. त्याच्यावरही एक व्हिडिओ आहे, तो बघा. आणि मस्त आनंदी वातावरण आहे. अगदी आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे आणि मी हा व्हिडिओ अपलोड करतोय म्हणून थोडासा व्हिडिओचा विषय बाजूला ठेवून गणपती बाप्पांबद्दल थोडंसं बोललो. चला, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना आणि चांगल्या कलाकृतींची वाट लावायला निघालेल्या सगळ्या रंगकर्मींना बुद्धीची देवता गणपती बाप्पा सुबुद्धी देव आणि या महाराष्ट्राचं कल्याण हो. अर्थातच त्यात भारताचं अखंड विश्वाचं कल्याण आलंच या प्रार्थनेमध्ये. चला, टाटा, बाय बाय, सायोनारा. भेटूया पुन्हा लवकरच. बाय.